विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः डॉक्टर राजकुमार आडकर, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्वांसाठी एक महत्वाचा संदेश घेऊन येतोय. तो म्हणजे M C C Medical Counselling Committee All India कोट्याच्या BSc nursing, त्याचबरोबर बीडीएस म्हणजे बॅचलर ऑफ डेंटल सर्जरी यासाठी डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर संपूर्ण भारत देशामधील असणाऱ्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये दरम्यान चार लाखापासून ते पाच लाखापर्यंत असणाऱ्या सीट्स व्हेकन्सीसाठी एक ऍडिशनल व्हेकन्सी राऊंड लागलेला आहे. त्याला आपण राऊंड सिक्स, राऊंड फाईव्ह आणि राऊंड सिक्स असं म्हटलेलं आहे. त्याचं वेळापत्रक आपल्याला एमसीसीच्या वेबसाईटवरती अपडेट झालेलं आहे. वास्तविक पाहता एकवीस बावीस वीस डिसेंबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दिवशी सीईटी सेल महाराष्ट्र राज्यामधील जी काही प्रोसेस आहे ती एमबीबीएस बीडीएस ची संपली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये कसल्याही प्रकारचं अपडेट नाही. त्याच्या पूर्वीच त्या किंवा त्याच दिवशी आपल्याला एमसीसीच्या एमबीबीएस बीडीएसच्या सर्व प्रोसेस संपलेली होती. परंतु वेकन्सी पोझिशन नुसार आज आपल्याला परत एकदा आठ डिसेंबरला एक नोटिफिकेशन आपल्या एमसीसीच्या वेबसाईटवरती आलेलं आहे. त्या संदर्भात आज आपण वेळापत्रकाच्या संदर्भात बोलणार आहे. ते म्हणजे उद्या नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी जे काही दुपारी तीन वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन आणि पेमेंट करायचे. चॉईस फिलिंग सुद्धा आपल्याला नऊ ते अकरा डिसेंबर या ठिकाणी अकरा डिसेंबरच्या सकाळी दहा वाजेपर्यंत आपल्याला ते काही चॉईस फिलिंग आणि लॉकिंग करायचे. लॉकिंगसाठी पिरियड वेगळा आहे, परंतु काही गरज नाही ते सांगण्याची आपल्याला. दुसरा महत्वाचा मुद्दा, जे रिझल्ट पब्लिकेशन आहे तो बारा डिसेंबर आणि तेरा पासून अठरा डिसेंबरच्या पाच वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचंय, कॉलेजवरती जाऊन ऍडमिशन घ्यायचंय. त्याचबरोबर दुसरा सुद्धा राऊंड यामध्ये डिक्लेअर झाला, त्याला आपण राऊंड सिक्स म्हणूया. त्याचं रजिस्ट्रेशन आपल्याला वीस डिसेंबर पासून बावीस डिसेंबरच्या दुपारी बारा वाजेपर्यंत करायचंय. पेमेंट आपल्याला त्याच दिवशी बावीस डिसेंबरच्या तीन वाजेपर्यंत करायचंय. चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंग सुद्धा वीस डिसेंबर पासून ते बावीस डिसेंबरच्या अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत रात्रीच्या. रिझल्ट चोवीस डिसेंबर आणि रिपोर्टिंग आपल्याला पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. हा एक सेपरेट किंवा ऍडिशनल राऊंड लागलेला आहे, त्याला आपण राऊंड सिक्स आणि राऊंड फाईव्ह आणि राऊंड सिक्स असं म्हटलंय. अशा दोन राऊंडमध्ये आपल्याला सेपरेट रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. आजपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्यामध्ये दोन लाख पाच हजार भरून रजिस्ट्रेशन केलेलं नाही असे विद्यार्थी सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकतात. ओपन आणि ईडब्ल्यू एस एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि ईडब्ल्यू एस सेंट्रल सर्टिफिकेट आहे आणि त्याचबरोबर ओबीसी आणि एस सी एस टीचं सेंट्रल सर्टिफिकेट असेल आणि एकशे तेरा मार्क्स असतील तरी सुद्धा रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे.
यामध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंग केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन लाख पाच हजारचं पेमेंट भरावं लागेल. दोन लाख रुपये डिपॉझिट आणि पाच हजार रुपये फीज असणार आहे. दोन लाख रुपये डिपॉझिट तुम्ही जर कॉलेज मिळाल्यानंतर ते जॉईन केलं तर तुम्हाला ते परत रिफंड होणार आहे. जर समजा या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आणि तुम्ही जॉईन नाही केलं तर रिफंड होणार नाही, ते तुमचं डिपॉझिट फोरफिट होत असतं. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये बीडीएस करायची इच्छा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत एन आर I मधून ऍडमिशन घ्यायचं होतं परंतु ते घेता आलं नाही, अशा विद्यार्थ्यांना सेल्फ फायनान्स म्हणून एक टॉपिक आहे, त्यामधून सुद्धा आपल्याला या ठिकाणी ऍडमिशन करता येऊ शकणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये बीडीएस करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनची संधी उपलब्ध आहे, ती उद्यापासून ते एकतीस तारखेपर्यंत आहे. ज्यांना ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.